नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. <clears throat> अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की उद्या आहे, उद्या म्हणजे 10 मे अक्षय तृतीया. <clears throat> या आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सणाला खूप महत्त्व आहे. वेगवेगळे सण वार उत्सव आपण साजरे करत असतो. मग कोणत्या सणाचं काय महत्त्व आहे हे आपण प्रत्येकाला माहिती पाहिजे, म्हणजे ते आपली भारतीय संस्कृती आहे आणि आपले संस्कारही आहेत. तर उद्या आहे 10 मे म्हणजे अक्षय तृतीया. वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया असं म्हणतात. या वसंत उत्सवाचा दिवस असेही म्हणतात. 4 मुहूर्तापैकी एक मुहूर्त हा अक्षय तृतीयेचा असतो. या दिवसाला श्राद्ध दिवस म्हणूनही ओळखलं जातं किंवा पितरांचा सण असेही म्हणतात. वास्तुशांतीकरता <clears throat> या दिवशी मुहूर्त असतो. बुधवार आणि रोहिणी नक्षत्र ज्या अक्षय तृतीयेला येईल ती सर्वात महत्त्वाची व चांगली महापुण्यकारक अशी अक्षय तृतीया मानली जाते. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणते नवीन काम सुरू करण्यास मुहूर्त बघायची गरज नाही. या दिवशी केलेले दान, हवन, तर्पण, पूजा, जप इत्यादी पुण्यकर्म अक्षय टिकते. म्हणून अक्षय तृतीया ही पुण्यतिथी आहे. थोडक्यात पितरांचे ऋण फेडण्याचा हा दिवस आहे. तसेच हा भगवान परशुरामाची जयंती म्हणूनही हा दिवस ओळखला जातो. तर अक्षय तृतीयेला अक्षय <clears throat> तृतीया हे नाव कसे पडले? तर या दिवसानिमित्त जप, होम, पितृतर्पण, दान, पूजा इत्यादी पुण्यकर्म केल्याने अक्षय पुण्यदायक होते. म्हणून या दिवसाला अक्षय तृतीया आपण म्हणतो. श्रीकृष्ण हा पांडवांचा सखा तसाच पाठीराखा आणि मार्गदर्शक पण होता. पांडव कोणत्याही अडचणीत संकटात सापडोत श्रीकृष्ण सखा त्यांच्या रक्षणासाठी <clears throat> लगेच धावून येत होता. श्रीकृष्णाचे त्यांच्यावर सदैव प्रेम होते. पांडवांच्या मनात ध्यानात कृष्ण असायचा. ते सुखात दुःखात त्यांच्या सोबत असायचे. <clears throat> लढाई अगर दान धर्माची कोणतीही गोष्ट असली तर श्रीकृष्ण त्यांचे योग्य समुपदेशक होते. एकदा पांडव गंगेवर स्नानाला गेले असताना श्रीकृष्णही सोबत होते. पांडव रथ सोडून गंगेच्या काठी आले. <clears throat> तिथे एक सुंदर मंदिरात जाऊन ते बसले. सहज बोलणी निघाली. धर्मराजा फार धार्मिक, त्याला नेहमी दान धर्म करावासा वाटायचा. त्यावेळी त्याच्यात मनात आले की माणसाने केलेले पुण्य कायम कसे टिकेल, म्हणजे आपण जे दान धर्म पुण्य करतो ते पुण्य कसे टिकेल. <clears throat> त्याने लगेच श्रीकृष्णाला विचारले. श्रीकृष्णाने सांगितले, वैशाख शुद्ध तृतीयेला दान करावे, या दिवशी होम हवन करावे, यज्ञात आहुती द्यावेत. देवाच्या नावाने दानधर्म करावा. आपल्या परलोकात गेलेल्या पितरांकरिता, वाडवडिलांकरता त्यांच्या नावाने पुण्यकर्म, तर्पण, दानधर्म अशा प्रकारे या दिवशी केलेले कर्म कायम म्हणजे अक्षय राहते. धर्माला ते ऐकून फार आनंद झाला. त्याला हवी असलेली गोष्ट समजली. <clears throat> वैशाखातील पहिल्या पंधरवाड्यात येणारी तिसरी तिथी म्हणजे शुद्ध तृतीया, म्हणून या तिथीला नाव पडले अक्षय तृतीया. आता आपण म्हणतो की या दिवसाला इतकं महत्त्व का आहे? तर चार युगे आहेत, कृत, त्रेता, द्वापार आणि कली. यातले पहिले जे कृतयुग आहे यात लोक फार दुःखी होते. सर्वत्र <clears throat> नाही, कृतयुगामध्ये लोक फार सुखी होते. सर्वत्र शांतता, समाधान. अशा कृतयुगाचा आरंभ या दिवशी म्हणजे वैशाख तृतीयेला झाला. कोणत्याही युगाचा आरंभ शुभ मंगल मानला जातो, म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. तापलेल्यांना थंड करावे, भुकेलेल्यांना अन्न द्यावे, तृप्त करावे असा प्रघात या दिवशी केला जातो. या दिवशी जलकुंभदान करतात, पितरांना उदक कुंभदान करतात. तसेच ग्रीष्म ऋतूमध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या धान्याचे या दिवशी दान केले जाते. या दिवशी श्राद्ध करतात, म्हणजे परलोकात गेलेल्या आपल्या वाडवडिलांना पाणी देतात. त्यांची आठवण म्हणून ब्राह्मणाची पूजा केली जाते आणि ब्राह्मणाला दान दिलं जातं. हा दिवस आणखी एका कारणासाठी लक्षात ठेवण्यासारखा आहे, तो म्हणजे या दिवशी परशुरामांचा जन्म झाला. उन्मत्त झालेल्या क्षत्रियांना या ब्राह्मणाने चांगला धडा शिकवला. सर्व पृथ्वी जिंकून घेतली आणि आपल्या ब्राह्मणपणाला ते विसरले नाही. त्याने <clears throat> पृथ्वी जिंकली आणि सारी दान करून टाकली. अखेर आपण स्वतः तपश्चर्या करण्यासाठी भगवान परशुराम निघून गेले. अक्षयचा अर्थ, अक्षय म्हणजे कधीही न संपणारे, अखंड टिकणारे. या दिवशी केलेले दान हे अक्षय राहते, कधीही संपत नाही. म्हणून या तिथीला आपणास जे जे शक्य होईल ते ते दान आपण करायचे आहे. या दिवशी केलेले दान अक्षय राहतेच, पण त्याबरोबर दान देणाऱ्यास यामुळे सुख, समाधान, समृद्धी यांचाही लाभ होतो. म्हणून आपणास जे शक्य आहे असे एखादे पुण्यकृत्य करावे. <clears throat> दानाचे महत्त्व. गोरगरीब, पददलित, उपेक्षितांना मदत करण्याची प्रेरणा देणारा, त्यासाठी प्रवृत्त करणारा हा सण आहे. यामध्ये समता, बंधुभाव, ऐक्य टिकण्यास मदत होते. अनाथ विद्यार्थ्यांना मदत करावी, वस्त्रदान, अन्नदान करावे. सौभाग्यवती स्त्रिया सौभाग्यप्रद म्हणून चुडादान करतात. त्याचबरोबर थंड पेये देऊन त्यांना संतुष्ट केले जाते. आता जलदानाचे महत्त्व. <clears throat> या दिवशी स्त्रिया जलकुंभाची पूजा करून दान देतात.
तसे पाहिले तर जे तहानलेले आहेत त्यांना पाणी द्यावे याचे प्रतीक म्हणून वैशाख महिन्यात उन्हाची तीव्रता वाढलेली असते. त्यासाठी आपल्या संस्कृतीने जलदानाचे महत्त्व सांगितले. मनुष्य प्राणी मात्रांना, वृक्षवेलींना पाणी देऊन जीवन द्यावे. थोडक्यात अक्षय तृतीया या तिथीमुळे एक जीव दुसऱ्या जीवाचा, मग तो प्राणी, मनुष्य, वन्य, वृक्ष कोणताही असो, त्याला जलदान करून तृप्त करावे. हा संस्कृतीचा नियम आहे, हेच आपल्याला निसर्गाने सांगितले. आता या <clears throat> अक्षय तृतीयेची पूजा कशी करायची? वास्तविक बघितलं तर सगळ्यांना पूजा माहीत असते, परंतु तरीही आमच्या स्वामी समर्थ केंद्रातील नियमानुसार मी आपणास पूजा सांगणार आहे. तर ही पूजा म्हणजे हा पितरांचा सण आहे, म्हणून या दिवशी दुपारी 12 वाजेनंतर पितरांना नैवेद्य दाखवावा. या दिवशी पितरांना उदक कुंभदान करतात. म्हणजे आपण जी केळी करा आणतो ती आणायची आहे. म्हणजे पत्रवाळी घ्यावी, त्या घाटाला अष्टगंध लावावा, <clears throat> फूल, तीळ, सुपारी, विड्याची पाने, दक्षिणा आणि त्यामध्ये पाणी घालावे. घटाची पंचोपचार पूजा करून घ्यावी, तसेच ब्राह्मणास दान द्यावा. घरातील सर्वांनी दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तोत्र हात जोडून म्हणावे. तसेच या दिवशी केळीचे पूजनही केले जाते. शेतीसाठी ज्यांच्याकडे शेती आहे त्यांच्यासाठी हा उपाय महत्त्वाचा आहे. दुपारी 12 वाजेला शेताच्या मधोमध खड्डा करून एक व्यक्ती जेवेल एवढे अन्नाचा नैवेद्य ताट करून ते अन्न त्या खड्ड्यात ठेवावे व सीतामातेला नैवेद्य दाखवून प्रार्थना करावी. या दिवशी शेतकरी आपल्या कामाला सुरुवात करतात. जे शेतकरी बांधव आहे, ज्यांच्याकडे जमीन आहे, त्यांनी काय करायचं आहे उद्या की <clears throat> आपल्या शेताच्या मधोमध एक खड्डा करायचा आहे आणि आपण जो स्वयंपाक करतो त्या स्वयंपाकाचा एक पूर्ण एक माणूस जे जितकं जेवेल तितकं अन्न ताट भरून सर्व अन्न घ्यायचं आहे आणि त्या शेताच्या मधोमध खड्डा करून ते ताटातलं जे अन्न आहे त्या खड्ड्यात टाकून सीतामातेच्या नावाने तो नैवेद्य आपल्याला उद्या अर्पण करायचा आहे. त्यासाठी पूजेचे साहित्य आहे पत्रावळी, तांदूळ, मृतिका, घट, गंध, फुले, तीळ, सुपारी, विड्याची पाने, दक्षिणा, सूत्र, धूप, दीप, फळ, पैसा, अक्षदा. या दिवशी गंगा स्नान, यज्ञ होम, यवदान, यवनभक्ष करावे. पार्वती मातेच्या उत्सवाची सांगता या निमित्ताने सर्व स्त्रियांनी हळदी कुंकू करून करावी. तर <clears throat> या तृतीयेचा स्कंद आणि भविष्य पुराणातही भगवान विष्णूने परशुरामाच्या रूपात माता रेणुकेच्या उदरी जन्म घेतला, म्हणून या दिवशी रात्रीच्या पहिल्या प्रहरात परशुरामाची जयंती साजरी करण्यात येते. शुद्ध तृतीयेपासून अक्षय तृतीयेपर्यंत वसंत गौरीचा उत्सवही साजरा केला जातो. तृतीयेपर्यंत माहेरी आलेल्या गौरी महिनाभर राहून याच दिवशी सासरी जातात. त्यामुळे स्त्रिया घरोघरी हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात.
तर अशा या अक्षय <clears throat> तृतीयेचं महत्त्व आहे. तर सर्वांनी आपल्या पितरांच्या नावाने या अक्षय तृतीयेला पूजा करावी आणि आपल्या पितरांचे ऋण जे आहे ते आपल्यावर त्यातील काहीचा तरी भार आपल्या डोक्यावरचा कमी करावा आणि आपली पूजा सफल करून घ्यावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.